माझ्या मराठी मातीचा
माझ्या मराठी मातीचा
लावा ललाटास टिळा,
लावला तिला,
हिच्या संगाने जागल्या
हिच्या संगाने जागल्या
दऱ्या खोऱ्यातील शिळा.
दऱ्याखोऱ्यातील शिला,
हिच्या कुशीत जन्मले
हिच्या कुशीत जन्मले
काळे कणखर हात,
काळे कणखर हात,
ज्यांच्या दुर्दम्य धीराने
ज्यांच्या दुर्दम्य धीराने
केली मृत्यूवरी मात.
केली मृत्यूवरी मात,
रत्नजडित अभंग
रत्नजडित अभंग,
ओवी अमृताची सखी,
ओवी अमृताची सखी,
चारी वर्णांतून फिरे
चारी वर्णातून फिरे
सरस्वतीची पालखी.
सरस्वतीची पालखी.
माझ्या मराठी मातीला
माझ्या मराठी मातीला
नका म्हणू हीन दीन,
नका म्हणू हीन दीन,
स्वर्गलोकाहून थोर
सर्व लोकाहून थोर,
मला हिचे महिमान.
मला हिचे महिमान,
हिच्या गगनात घुमे
हिच्या गगनात घुमे
आद्य स्वातंत्र्याची द्वाही,
आद्य स्वातंत्र्याची द्वाही,
हिच्या पुत्रांच्या बाहूत
हिच्या पुत्रांच्या बाहूत
आहे समतेची ग्वाही.
आहे समतेची ग्वाही.
माझ्या मराठी मातीचा
माझ्या मराठी मातीचा
लावा ललाटास टिळा,
लावला टिळा,
हिच्या संगाने जागल्या
हिच्या संगाने जागल्या
दऱ्या खोऱ्यातील शिळा.
दऱ्याखोऱ्यातील शिला,
हिच्या संगाने जागल्या
हिच्या संगाने जागल्या
दऱ्या खोऱ्यातील शिळा.
दऱ्याखोऱ्यातील शिला,
हिच्या संगाने जागल्या
हिच्या संगाने जागल्या
दऱ्या खोऱ्यातील शिळा.
दऱ्याखोऱ्यातील शिला.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो,
नमस्कार.
आज दिनांक
सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस.
आज काय आहे?
मराठी भाषा गौरव दिवस.
म
मराठीचा.
म
मराठीचा.
म
मराठीचा.
आज मराठी भाषा गौरव दिवस का साजरा करतो आपण?
कुसुमाग्रज यांचा जयंती.
कुसुमाग्रज यांची जयंती. कवी, साहित्यिक असे कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर, त्यांचं त्यांना आपण वि वा शिरवाडकर या नावानेही ओळखतो. यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांना विनम्र अभिवादन करत आहोत. कुसुमाग्रज यांनी मराठी साहित्यामध्ये भरपूर मोलाचं कार्य केलं. त्यानिमित्त त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. काय केलं कुसुमाग्रजांनी? मराठी साहित्यामध्ये त्यांनी एवढं प्रचंड मोठं काम केलं की त्यांना पहिले मराठी ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर साहित्य अकादमी पुरस्काराने सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्र भूषण पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. आणि भारतामध्ये चार मोठे पुरस्कार दिले जातात. पहिला कोणता? भारतरत्न. कोणता?
भारतरत्न.
दुसरा पद्मश्री, पद्मश्री, पद्मभूषण,
पद्मश्री. पद्मभूषण.
पद्मविभूषण.
पद्मविभूषण.
या चारपैकी त्यांना पद्मभूषण हा पुरस्कार दिला गेला. असे हे थोर कवी साहित्यिक कुसुमाग्रज यांची आज जयंती आणि या जयंतीनिमित्त आपण त्यांना विनम्र अभिवादन करत आहोत. कळलं? लाभले आम्हास भाग्य,
बोलतो मराठी.
आम्ही मराठी भाषेत बोलतो हे आमचं काय आहे? भाग्य आहे. काय आहे?
भाग्य आहे.
जाहलो खरेच धन्य,
ऐकतो मराठी.
आम्ही ऐकतो मराठीमध्ये, त्यामुळे आम्ही काय झालो? धन्य झालो. काय झालो आहोत?
धन्य झालो.
धर्म पंथ जात एक,
जाणतो मराठी.
आमचा धर्म कोणता? मराठी. आमची आमचा पंथ कोणता? मराठी.
मराठी.
आणि आमची जात मराठी आहे.
मराठी.
एवढ्या जगात माय
मानतो मराठी.
मानतो मराठी. म्हणजे आमची आई कोण आहे? कोण आहे आमची आई?
मराठी.
मराठी आहे. बरोबर? एकदा परत कविता म्हणूया. लाभले आम्हास भाग्य,
बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य,
ऐकतो मराठी.
धर्मपंथ जात एक,
जाणतो मराठी.
एवढ्या जगात माय.
मानतो मराठी.
धन्यवाद.
धन्यवाद.